हां, कोण? काय हवंय?
अहो, हे तर विजय सरांचंच घर आहे ना?
हो, हे विजय सरांचंच घर आहे. तुम्ही?
माझं नाव युवन. मी तुमच्या नवऱ्यासोबतच काम करतो.
हां, हां.
त्यांनीच तुम्हाला भेटायला मला इथे पाठवलं आहे.
ओह! असं आहे का? तुम्ही त्यांचे मित्र आहात का?
हो मॅडम.
काय झालंय बोला?
हे सगळं सामान तुम्हाला द्यायलाच तुमच्या नवऱ्यांनी मला इथे पाठवलं आहे.
ओह, अच्छा.
हो मॅडम.
या ना, आत या.
हं.
बसा.
हं. मी त्यांना म्हणालो होतो. त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का?
नाहीतर त्यांनी मला नाही सांगितलं काही.
हो, असं आहे तर.
एक मिनिट, मी माझ्या नवऱ्याला फोन करून येते.
ठीक आहे.
The number you have dialed is currently switched off. The number you have dialed is currently switched off.
हे काय आहे? त्यांचा फोन तर स्विच ऑफ येतोय.
अरे बाप रे! कदाचित ते फोन घरी सोडूनच ऑफिसला गेले असतील. आता उद्या आम्ही काम करायला विदेशात जरी गेलो तरी फोन आम्हाला घरी ठेवूनच कामाला जावं लागणार आहे. कारण आमच्या कंपनी कॅम्पसमध्येच फोन अलाउडच नसतो.
अरे, काही हरकत नाही. तुम्ही सांगा.
बाकी काहीच नाही. हे सगळं सामानच तुम्हाला द्यायला आलो आहे मी. यात कपडे आहेत, दागिने आहेत, खूप साऱ्या गोष्टी त्यांनी तुमच्यासाठी पाठवल्या आहेत.
काय पाठवलंय यांनी? बरं ठीक आहे. तुम्ही थांबा, मी चहा बनवून येते.
मॅडम, प्यायला थोडं पाणी मिळेल का?
हो, आत्ता आणते. अ, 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 हे काय? बऱ्याच गोष्टी पाठवल्यात यांनी. हं. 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 हे घ्या.
हं.
तुम्ही इथेच थांबा, मी आत्ता चहा घेऊन येते. हं.
ठीक आहे, ठीक आहे.
हं. हे घ्या चहा. अरे हरकत नाही.
Thank you madam. वॉव! चहा तर एकदम मस्त झालाय. कसा काय बनवताय एवढा मस्त चहा? एक्सलंट.
अरे ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही चहा घ्या ना. आज दुपारी तुम्ही आमच्याचकडे जेवण करून जा. ते काय आहे ना, इतक्या दुरून तुम्ही आमच्या एवढ्या सगळ्या वस्तू एकदम छान प्रकारे आणल्या ना, आमच्यासाठी कष्ट घेतले म्हणून दुपारचं जेवण आमच्याकडे.
हो, तुम्ही जसं म्हणाल.
तुम्ही इथेच आराम करा, मी लगेच लंच तयार करते.
हं.
हं.
हं. काय हो? काय बनवत आहात तुम्ही?
पहिल्यांदा आलात ना, म्हणून तुमच्यासाठी स्पेशली चिकन बिर्याणी.
ओह! चिकन बिर्याणी आहे का? मला चिकन बिर्याणी खूप आवडते. Okay, okay. लवकर करा. तुमच्या हातची चिकन बिर्याणी खाण्यासाठी मी खूप उतावीळ झालोय.
Okay, okay. पोटभर खा आणि खाऊन झाल्यावर कशी झाली आहे सांगा. माझ्या हातची बिर्याणी खाऊन कोणी पण असो पागल होऊन जातं.
हं, हं.
अरे तुम्ही इथे का उभे आहात? जाऊन बसा ना.
नाही, काहीच हरकत नाही. हे घर तुमचं स्वतःचं घर आहे का?
हो, हे आमचंच घर आहे. पण आमचं नाहीये.
अहो, हे काय म्हणताय तुम्ही? मला कन्फ्यूज करताय का? भाड्याचं घर आहे की स्वतःचं आहे हे माहिती करण्याकरता विचारलं.
हे आम्ही कष्ट करून कमवलेलं आमचंच घर आहे. हे घर बनवताना ओळखीच्यांकडनं पैसे घेऊन हे घर बनवलं होतं आम्ही.
हां.
ते सगळे उधार परत केल्यावरच हे आमचं घर होईल.
असं आहे का? किती घेतले होते तुम्ही आणि कोणी पैसे दिले तुम्हाला?
बँक होम लोन मिळालं होतं 30 लॅक्स. पण या घराला बनवता बनवता 75 लाखपर्यंत खर्च गेला.
अहो, हे काय बोलताय तुम्ही? इतके लागलेत का?
हो. म्हणूनच तर माझा नवरा फॉरेनला जाऊन काम करतो. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण लग्नानंतर 3 महिन्यांनीच ते फॉरेनला गेले. तेव्हापासून आतापर्यंत कितीतरी वर्षांपासून ते फॉरेनमध्येच काम करतायत.
अरे देवा! असं असेल तर तुम्हाला आतापर्यंत एकही मूल नाहीये का?
<chuckles> अहो नाही. आता तर आमचं वयच काय आहे, याबद्दल नंतर विचार करता येईल.
Okay, okay. तुम्ही म्हणाला होतात ना की लग्न झाल्यावर 3 महिन्यातच तुमचा नवरा फॉरेनला निघून गेला. त्याबद्दल विचार करून तुम्हाला दुःख नाही होत का?
अरे काय म्हणताय? यात दुःखी होण्यासारखं काय आहे? घरच्या सगळ्या खर्चांसाठीच तर फॉरेनला गेले आहे ना? यात मला काहीच त्रास नाही.
मी तुमच्या घरी येऊन आज तुमचं काम वाढवलं ना, मला माफ कराल प्लीज.
हं. <chuckles> अरे, असं काहीही नाहीये. तुम्ही आमच्यासाठी किती दुरून आला आहात ना? जर मी तुम्हाला जेवणासाठी नाही म्हटलं तर चांगलं नाही वाटणार ना? तुम्ही जेवण करूनच जाणार. नाहीतर माझे हे माझ्यावरच ओरडतील.
Okay madam, मी नक्कीच जेवूनच जाईन.
हं. ऐका, जेवण तयार आहे.
अ? हं.
माझ्या हातची बिर्याणी खाऊन कशी वाटली नक्की सांगा.
हां. तुम्हीही या, आपण दोघंही एकत्रच जेवूया.
आधी तुम्ही खा ना. तुम्ही आमचे पाहुणे आहात. तुम्हाला वाढल्यानंतर मग मी खाते.
असं आहे का?
हं, हं.
ठीक आहे मग. हम्म. हं.
काय झालं? आवडलं नाही का?
वॉव! काय टेस्ट आहे हो.
<chuckles>
ते सगळं सोडा, पण तुम्ही इतकं छान जेवण बनवता का? मला माहितीच नव्हतं की तुम्ही इतकी छान बिर्याणी बनवाल. एकदम मस्त आहे हो. वॉव! काय मस्त बिर्याणी आहे. मार्व्हलस.
कौतुक नंतर करा, आधी तुम्ही खा.
चांगलं जेवण देण्यासाठी खूप धन्यवाद. इतक्या वर्षात मी इतकी चांगली बिर्याणी कधीच नाही खाल्ली. इतकी चांगली बिर्याणी बनवण्यासाठी तुम्हाला नक्कीच एक गिफ्ट द्यायला हवं.
हं. <chuckles> गिफ्ट? नक्की द्याल. मी घेईल हं. ठीक आहे, तुम्ही आधी जेवण करा. मला थोडंसं काम आहे. मी आधी जाऊन ते निपटवून येते. तुम्ही खा आणि नंतर आराम करा.
हं. हं.
हं.
हं. <chuckles>
हं. <chuckles> या, या, या. बसा ना.
हं.
<chuckles>
वाह! कोणी तुमच्यासारखी बिर्याणी तर बनवूच शकत नाही.
<chuckles>
पोट भरून खाल्लाय मी. तुम्ही अजूनपर्यंत जेवला नाहीत ना? अहो जा, जा, लवकर जेवा.
ठीक आहे. मी जेवण करून येते.
मी इथेच आराम करतो.
ओके.
ऐका.
हां, या या, बसा.
<chuckles> हं.
तुम्ही बिर्याणी खाल्लीत ना?
हो, झालं माझं.
हां.
अजून बोला काय बोलायचंय?
अजून तर काहीच नाही. तुम्हीही बोला ना.
ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही मला तुमच्याबद्दल काहीही सांगितलं नाहीये. तुमचं लग्न झालंय का?
नाही मॅडम, अजूनपर्यंत माझं लग्न नाही झालं.
का?
माझ्या घरी आता स्थळं शोधतायत, पण माझं काम फॉरेनमध्ये असल्यामुळे कोणी मला मुलगी देतच नाहीये.
हं, हं.
मला लवकर लग्न करावंसं वाटतंय, पण ते सगळं सोडा, पण विजय कसं काय लग्न झाल्याच्या 3 महिन्याच्या आतच फॉरेनला निघून गेला? इतक्या सुंदर बायकोला असं इथे एकटीला सोडून तुम्ही चांगली देखरेख करता, इतकं चांगलं जेवण बनवता.
अं, <chuckles>
हां. इतकी चांगली बायको मिळण्याकरता विजय खूप लकी आहे. तुम्ही सोबत राहिला असतात तर खूप चांगलं झालं असतं. इतका सगळा आनंद सोडून फॉरेनला जाऊन त्यांना काय मिळणार आहे? बैलासारखं काम करून फक्त पैसाच तर कमवतील, पण असा आनंद तर मिळणार नाही ना?
हो. मी पण त्यांच्यासोबत बरेचदा बोलली आहे. कामच त्यांच्यासाठी सगळ्यात आधी आहे. इथे तर येतच नाहीये. त्यांची पण तर चूक नाहीये. घरच्यासाठी खूप जास्त कर्ज घेतलंय ना?
हो ना.
कर्ज परत देण्यासाठीच ते एवढे कष्ट करताय तर मी तरी काय म्हणणार आहे?
ठीक आहे मॅडम. तुम्ही जास्त विचार करू नका. जर तुम्हाला तुमच्या पतीला काही द्यायचंच असेल तर तुम्ही ते मला देऊ शकता. पुढच्या आठवड्यात मी फॉरेनला चाललो आहे. मी त्यांना जाऊन ते नक्कीच देऊ शकतो.